कारण दोन वर्ष कोरोना गेलेले ते आपल्या सगळ्यांना माहिती हो पण कोरोनात सुद्धा काम करत असताना या जत तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना न्याय मिळण्यासाठी आरोग्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने सक्षम केली आज या निमित्तानं या विचार मंचावर उपस्थित असणारे आमचे प्रकाश चांदळेकर जरी आज भाजप सोडून आज या निमित्तानं आपल्याबरोबर एक चांगल्या विचार आज या निमित्तानं आपल्या स्टेजवर आलेले आहेत त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद घेतो पण धन्यवाद घेत असताना एकीकडे बीजेपी ना जातीवादी पक्ष ज्या पद्धतीने या जत तालुक्यात जवळजवळ तीन उमेदवार आज आयात करून लाग लादले लादलेले आहेत हे सुद्धा या जत तालुक्यातल्या जनतेनं विसरता काम आणि मग गेला पंधरा वर्ष चालत दोन हजार पाच दोन हजार नऊ दोन हजार चौदा त्या ठिकाणी बीजेपीचे आमदार या निमित्ताने या जत तालुक्यातल्या या भोळ्या बाडा जनतेनं या ठिकाणी दिले होते पण प्रत्यक्षात त्यांचे गल्ली पासून दिल्लीपर्यंत सत्ता स्पमाना देखील या आमच्या जत तालुक्याला पाणी पाहिजे असं या निमित्ताने कधीही त्यांनी बोलले नाही की त्या निमित्ताने

मी या निमित्तानं एवढंच या निमित्तानं आपल्याला आवाहन करेल की ज्या पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये काम केलं त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा हा तुमचा विक्रम सावंत केल्याशिवाय राहणार नाही हे आपल्याला वचन देत आम्ही वचन देत असताना जे काही आमचे महाविकास आघाडीचे इथले सगळे आहेत त्यांच्या सुद्धा मनापासून या निमित्तानं मी धन्यवाद देतो की अशा पद्धतीने येणारा का सुद्धा या तालुक्याच्या अस्तित्वासाठी या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे कारण जस आपल्या घर घरातला करता पुरुष आपल्या घरातले प्रश्न सोडवतो तसा शेजारचा माणूस आपले प्रश्न सोडवणार आहे का नाही मग म्हणूनच आपण या निमित्तानं विचार करणं गरजेचं आहे की गेली दोन वेळा आम्ही जवळजवळ चार वेळा म्हणत लोकांनी विश्वास ठेवून बघितलेला काय अडचणी भोगल्या काय अडचणी आल्या काय यातना झाल्या या सगळ्या आपण सगळ्यांनी जवळून बघितलेल्या आज एकीकडं बीजेपीनं ज्या पद्धतीनं मावेराव जानकर साहेबांच्यावर सुद्धा अन्याय केलेला आपण जवळून बघितलं उदाहरण म्हणजे जानकर साहेब ज्या जा जानकर साहेबांचे आमदार जवळजवळ तीन होते ते तीन आमदार फोडायचं सुद्धा तुम्ही काम केलं असीजेपी न केलेलं आहे कारण त्याची संस्कृतीच ती आहे कि ज्या संस्कृतीच्या माध्यमातून आज आपल्याला बघायला मिळतय की महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला तोच आज मुद्दा घेऊन त्याच पद्धतीनं जे आज जत तालुक्यातले आमचे गुन्ह्या गोविंदाने जे बारा बोलू देणार आहे त्यांच्यात सुद्धा भीष कालवायचं काम या निमित्तानं त्या बीजेपीच्या माध्यमातून होतंय आज तेच उमेदवार सगळे सांगतात की जस आमच्या खासदार साहेबांनी सांगितलं विशाल पाटलानी की हे आज बाहेरचे पॅम्पलेट वाटायला बाहेरचे प्रचाराच्या सभेला बाहेरचे हे जर बाहेरचे असतील तर आपण काय करायचं या वीस तारखेला यांना सुद्धा बाहेरच पाठवायचं बरोबर ज्या पद्धतीनं आज जत तालुक्यात सुद्धा एकीकडे लिंगायत एक समाजावर हो, पद्धतीने टीका केली जाते त्यांच्या जा धर्मगुरूंना आज दादागिरी केली जाते हे सुद्धा आपण जवळून बघितले आणि हे आज ज्या पद्धतीने आमच्या लिंगायत बांधवांच्या फेसबुकच्या माध्यमातून जे काही टीका करतात ते सुद्धा या निमित्तानं आपण जवळून बघितले आज तेच काय सांगतात तिथे फेक अकाउंट होत मी आजच सकाळी पोलीस स्टेशनला फोन केला आणि काय त्या प्रगती तर त्यांनी डिटेक्ट केलं की माणूस हा इथलाच आहे म्हणून येणाऱ्या काळात त्याच्यावर कारवाई होईल त्याच्याबद्दल नाही पण एखाद्या ना समाजावर अशा पद्धतीची टीका करणं कितपत योग्य आहे हे हो सुद्धा आपण ठरवलं पाहिजे आणि या येणाऱ्या वीस तारखेला आपण त्याच्या मतदान रुपी हक्काच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी दाखवून दिलं आज सगळी जण काय सांगतात की आमचं वातावरण इकडं चांगलं आहे तिकड चांगलं आहे पण तुम्ही त्याच्यावर कुणीही लक्ष देऊ नका तुम्ही आपण सगळेजण घरातले लोक बाहेरची लोक नाही हे सुद्धा या निमित्तानं आपल्याला या निमित्तानं मी सांगतो आणि जास्त न वेळ घेता येणाऱ्या काळात परत बरंच सकाळी बोलता येईल की या ठिकाणी बीजेपीचे काय सांगितलं की जत तालुका हा दुष्काळ मुक्त करायचा आहे जत तालुक्याला पाणी द्यायचं आहे पण ज्या वेळेस दोन हजार पाच ते दोन हजार चौदा या ठिकाणी या तालुक्यात नवे म्हणजे गल्ली बसून दिल्लीपर्यंत सत्ता कोणाची होती त्यावेळेस आमचा जत तालुका दुष्काळी तालुका आहे माहिती झाला नाही या तालुक्यातल्या लोकांना प्यायला पाणी पाहिजे हे माहिती झालं नाही म्हणून म्हणतो या तालुक्यातल्या तालुक्यातल्या अशा निमित्तानं मी विनंती करतो की अशा उपऱ्या माणसाला आपण खपून घेणार नाही आणि आपण येणाऱ्या काळात या हाताच्या चिन्हा पुढचं बटन दाबून मला या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी अशे या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि सांगतो जय